नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव येथील हिंदमाता भुयारी मार्ग पाण्याने तुडुंब भरला. तळेगाव दाभाडे शहर आणि तळेगाव स्टेशन परिसर यांस जोडणारा हिंदमाता भुयारी मार्ग पाण्याने तुडुंब भरला असून त्यास तलावाचे स्वरूप आले आहे. यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झालेली असून अनेकांची गैरसोय होत आहे. पावसाचा जोर जर कमी झाला नाही आणि पाण्यात वाढ झाली आणि पाणी उपसण्याची प्रक्रिया व्यवस्थित झाली नाही तर रेल्वे रुळावर पाणी येऊन रेल्वे सेवा विस्कळीत होण्याची शक्यता आहे. तसेच सभोवताली नागरी वस्ती आहे. पाण्याचा ओघ वाढला तर सभोवतालच्या रहिवाशांना ते धोकादायक आहे. हा हिंदमाता भुयारी मार्ग सुमारे अकरा कोटी रुपये खर्च करून उभारला असून मध्यम स्वरूपाचा पाऊस आला तरी पाणी साचते आणि तेथील वाहतूक व्यवस्थेवर त्याचा परिणाम होतो. नगर परिषदेने केलेली पंप उपसा यंत्रणा निरुपयोगी ठरलेले दिसून येते. याबाबत प्रशासनाने तातडीने दखल घेणे आवश्यक आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.